मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा आता हळूहळू उत्तरेकडे सरकतोय. आज सायंकाळपर्यंत हा पट्टा हिमालयाच्या पायथ्याकडे किंवा उत्तर भागामध्ये स्थिरावेल. आजचा कमी दाबाचा पट्टा विरून जायला लागेल. बंगालच्या उपसागरात असलेले चक्राकार वारे देखील विरून जाऊ लागले. East west wind shear zone सुद्धा हळूहळू विरून जाईल. राज्यात पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणारे ढग पुन्हा वाढतील. येणाऱ्या चोवीस तासांमध्ये विदर्भातील अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. परंतु हा पाऊस सर्वत्र नसेल. साधारणतः पंचवीस ते पन्नास टक्के क्षेत्रावर पाऊस होईल. सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये आणि गोव्याच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो, तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होईल. कोल्हापूर घाटात मध्यम ते जोरदार, सातारा घाटात हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या भागामध्ये क्वचितच ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळतील. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड यांच्या उत्तरेकडील भागांमध्ये वातावरण सक्रिय झाल्यास मध्यम पावसाच्या सरी पडू शकतात. नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोलीच्या दक्षिणेकडील भाग, नांदेडच्या दक्षिणेकडील भाग, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगावच्या पश्चिमेकडील किंवा दक्षिणेकडील भागांमध्ये मोठ्या पावसाची शक्यता नाही. एखाद्या ठिकाणी थोड्याशा सरी होऊ शकतात, परंतु मोठा पाऊस किंवा मोठ्या क्षेत्रात पावसाची शक्यता नाही. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.